आजच्या बुद्धवंदनेला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडून घ्यावे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणुपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं. पुप्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं. गन्धसंभारयुतेन दीपेन सुगन्धिना पूजयेच पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं. घनसारपदित्तेन दीपेन तमनशिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु धातुगभ्ये लङ्काय जम्बूदीपे दशपुरवरे नागलोके च धूपे. सभ्यबुद्धस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातु वन्दे. सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि. वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं. शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. एष मूल्ये निषिन्नो व सब्बारि विजयक्खा पत्तो सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं. इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता. अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमोस्तुते. बोधिराजा नमोस्तुते. बोधिराजा नमोस्तुते. इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धातीता च ये च बुद्धा नागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सर्वदा. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जना होतु मे जय मङ्गलं. उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशुवरुत्तमं. बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विद्यते विविधा वधू रतनं बुद्ध समानत्थि तस्मा सोत्थि भवन्तु मे. यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससेना महन्ति विजित्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयानो लोकोत्तमोतं प्रणमामि बुद्धं. सुवाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको आकालिको एहिपस्सिको ओपनायको पच्चतं वेदितभो.
Viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ saṅghavidhottamaṃ, dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhaṃ puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi tasmā sotthī bhavantu me. Aṣṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujuko va maggo, dhammaṃ ayaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaro puññakkhettaṃ lokasārathi. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaṃ saṅghavidhottamaṃ, saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhaṃ puthu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahāniyo, guṇehi nekehi samiddhipatto anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ mahāparimuñcissāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampatti hetu ca, phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Sakalavijaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīva, nimalacakkhukamiravassaṃ gauravarṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema, viratarajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi.
दिव्यप्रभरत्न तुम्ही, साधू वरदान तुम्ही, आद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बोधितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा करा भक्त काजा. चवदार संघरी शास्त्र न धरिता करी कापला उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजळल्यांगतिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. आजच्या ग्रंथपठणाला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत बोधिसत्व गौतम बुद्ध सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात. ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता. ज्ञानप्राप्तीनंतर तो बुद्ध झाला. बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय? बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व. बोधिसत्व बुद्ध कसा होतो? बोधिसत्व हा क्रमाने जीवनाची दहा स्थित्यंतरे बोधिसत्व राहिला पाहिजे. बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाने काय केले पाहिजे? बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत सु मुदिता म्हणजेच आनंद प्राप्त करून घेतो. सोनार ज्याप्रमाणे चांदीतले कीट काढून टाकतो त्याप्रमाणे बोधिसत्व आपल्यातील अशुद्धता काढून टाकणार टाकल्यावर असा विचार करू लागतो की प्रथम अविचारी असलेला पण पुढे विचारी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्रमाप्रमाणे जगाला प्रकाशित करतो. हे जाणल्यावर त्याला आनंद होतो आणि त्याला सर्व प्राणीमात्राच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते. जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता म्हणजे शुद्धता प्राप्त होते. यावेळी बोधिसत्वाने कामवासनेचे सर्व विचार मनातून काढून टाकलेले असतात. तो दयाशील होतो. तो सर्वांना दया दाखवितो. तो लोकांच्या दुर्गुणांशी खुशामत करीत नाही किंवा त्यांच्या सद्गुणांविषयी त्यांना नाउमेद करीत नाही. जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत प्रभाकारी अवस्था म्हणजेच तेजस्विता प्राप्त करून घेतो. यावेळी बोधिसत्वाची बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते. अनात्म व अनित्यता यांच्या सत्याचे त्याला पूर्ण ज्ञान आणि आकलन झालेले असते.
आता त्याला फक्त सर्वोच्च ज्ञान मिळवण्याची इच्छा असते आणि त्यासाठी तो कशाचाही त्याग करण्यास तयार असतो. जीवनाच्या चौथ्या अवस्थेत तो अर्चिष्मती म्हणजे अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो. या स्थितीत बोधिसत्व अष्टांगिक मार्ग, चतुर्विध ज्ञान, चतुर्विध व्यायाम, चतुर्विध इच्छाशक्ती आणि पंचशील यांच्यावर आपले चित्त केंद्रित करतो. जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो सुदुर्जया म्हणजेच जीवनास कठीण अशी स्थिती प्राप्त करून घेतो. सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील संबंधांचे त्याला पूर्ण ज्ञान होते. जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुखी होतो. या अवस्थेत पदार्थांची उत्क्रांती आणि तिचे कारण याची बारा निदाने पूर्ण आकलन करण्याची त्याची तयारी झालेली असते आणि अभिमुखी नावाच्या या ज्ञानामुळे अविद्येने अंध झालेल्या सर्व प्राणीमात्रांविषयी त्याच्या अंतःकरणात अगाध करुणा उत्पन्न होते. जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दूरंगमा म्हणजे दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो. बोधिसत्व अशा दिक्कालातील असतो. तो अनंताशी एकरूप झालेला असतो. तथापि सर्व प्राणीमात्रांविषयी वाटणाऱ्या करुणेमुळे त्याने आपले नाम रूप अद्यापही धारण केलेले असते. एका बाबतीत मात्र तो इतरांपेक्षा अगदी निराळा असतो. कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी ठरत नाही त्याप्रमाणे जगातील मोह त्याला चिकटून राहत नाही. तो आपल्या सहचरांतील तृष्णा शांत करतो. परोपकार बुद्धी, सहनशीलता, व्यवहारचातुर्य, शक्ती, शांतवृत्ती, बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ आज्ञा प्रज्ञा यांची तो जोपासना करतो. या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते, परंतु लोकांना समजेल अशा रीतीनेच तो त्याची त्यांना ओळख करून देतो. आपण व्यवहार चातुर्याने आणि सहनशीलतेने वागले पाहिजे हे त्याला कळते. लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांत वृत्तीने तो त्रास सहन करतो, कारण केवळ अज्ञानामुळेच लोकांनी त्याच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतले आहेत हे त्याला कळलेले असते. परंतु त्याचवेळी प्राणीमात्रांचे कल्याण करण्याविषयीचा त्याचा उत्साह यत्किंचितही कमी होत नाही किंवा प्रज्ञेकडेही तो पाठ फिरवीत नाही. म्हणून दुर्दैव त्याला सन्मार्गा सन्मार्गावरून कधीही च्युत करत नाही. जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होतो. या अढळ अवस्थेत बोधिसत्वाला करावे लागणारे सर्व कष्ट संपतात. जे जे चांगले आहे ते ते तो स्वाभाविकच अनुसरतो. तो जी जी गोष्ट करील त्या त्या गोष्टीत तो यशस्वी होतो.
जीवनाच्या नवव्या अवस्थेत तो साधुमती होतो. ज्याने सर्व धर्म किंवा त्यांची शास्त्रे आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्यांचे त्याला संपूर्ण आकलन झालेले असून तो कालातीत होतो, अशाची साधुमती ही अवस्था असते. जीवनाच्या दहाव्या अवस्थेत तो धर्ममेध होतो. बोधिसत्वाला बुद्धांची दिव्यदृष्टी प्राप्त होते. बोधिसत्व ही दहा सामर्थ्ये प्राप्त करून घेतो, कारण बुद्ध होण्यास त्याची आवश्यकता असते. बोधिसत्वांची स्थित्यंतरे होत असताना त्याने ही दहा सामर्थ्ये मिळविली पाहिजे. इतकेच नव्हे तर त्याने दहा पारमितांचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. एक पारमिता ही जीवनाच्या एका अवस्थेची परिपूर्ती असली पाहिजे. पारमितांचा खास व्यासंग पायरी पायरीने केला पाहिजे. एका जीवनावस्थेत एकच पारमिता असली पाहिजे. एकीचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्र त्यात असता कामा नये. अशा प्रकारे बोधिसत्वाची दुहेरी तयारी केल्यानंतर तो बुद्ध होतो. बुद्ध हा बोधिसत्वाच्या जीवनातील कळस होय. बोधिसत्वाच्या या जीवनावस्थांचा किंवा जातकांचा हा सिद्धांत देवांच्या अवतारवादाच्या ब्राह्मणोक्त सिद्धांतासारखा वाटतो. अवतारवादात देवाच्या जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही. अवतारवादी ब्राह्मणोक्त कल्पनेचा अर्थ इतकाच की देव निरनिराळे असतात, निरनिराळे अवतार घेऊन आपल्या भक्तांचे रक्षण करतो व त्याचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालेल. बुद्ध होण्यासाठी बोधिसत्व आवश्यक अशा दहा जीवन अवस्थांतूनच गेला पाहिजे. या सिद्धांताला दुसऱ्या कोणत्याही धर्मावर तोड नाही. दुसरा कोणीही धर्म आपल्या व्यवस्थापकाला आपल्या कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही. उद्या आपण पाहूया भाग पाचवा, बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन बुद्ध आणि वैदिक ऋषी. आजच्या बुद्धवंदनेला आणि ग्रंथपठणाला समाप्त करूया. सब्ब पाप स करणं कुशल सौपसंपदा सचित पर्योदपनं तं बुद्धानुशासनं. धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति यस्मि लोके परमिच. न तावता धम्मधरो यावता बहुभासति योच पंपी सुत्वानं धम्मं कायेन पस्सति. सवे धम्मधरो यो धम्मं न पमसति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जना होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जना होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जना होतु मे जय मंगलं. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.